हाय फ्रेंड, नमस्कार, गुड इव्हनिंग. संध्याकाळ झाली. संध्याकाळ म्हटलं तर अजून 8 वाजले, रात्रच म्हणता येईल, पण गुड इव्हनिंग, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत? पण रात्रीचा जेवणाचाच बेत चालू असेल किंवा झाला असेल. कोणाकोणाच्या घरी होऊन जातं जेवण, कोणाकोणाच्या घरी नाही. आमच्या घरी अजून जेवण झालं नाही. आमचं चाललं आहे स्वयंपाक. स्वयंपाकात बघा कामं चालू आहे. तिकडे चाललं आहे. हिमांशूला म्हटलं गॅस बंद कर. हिमांशू गॅस बंद करून आला. बाहेर पाऊस पडतोय आमच्याकडे. बघा मित्रांनो, तो कपडे घरात वाळवत घातले. हे बघा, असं कपडे वाळवत घालावं लागतं, नाही ते कपडे वाळतच नाही. नाही घातलं तर. तनुचे पप्पा लसूण सोलताय, तनिष्का करते अभ्यास, आमचा हिमांशू खेळतोय क्यूबनी आणि मी इथे निवडते भाजी. आता मी भाजी आणली होती, तर म्हटलं आता मी ही आहे कशाची भाजी? आंबट चुक्याची. मला खूप आवडते आंबट चुक्याची भाजी आणली. आता मी निवडून वगैरे फ्रीजमध्ये मस्तपैकी ठेवून देणार आहे. तिथे कारले चिरूनच ठेवले होते, तर कारल्याची भाजी करते थोडीशी आत्ता. तर आता हे निवडून नावडून ठेवते. मुलांसाठी थोडेसे फळ आणले, केळी आणि पपई. पपई खरं तर मला खूप आवडते, म्हणून पपई पण आणली, केळी पण आणली. तर चला मित्रांनो, इथे चाललं आहे माझं स्वयंपाक पाणी. आता पुलाव बनवलेला आहे, पुलाव झाला. आता कुकर थंड झाल्यावर जेवण करू. तोवर भाजी वगैरे निवडून होते आणि मग बाकीचे जेवण बिवण झाल्यानंतर भांडे वगैरे करायचे. झाले भांडे कुंडे केल्यानंतर राऊंड मारायला जायचं. एक 10 वाजता चक्कर मारायला जातो आम्ही. नाही गेलं की हिमांशू म्हणतो चल चल, कारण पाऊस असल्यामुळे कुठंच जाता येत नाही. आता पण आहे रिमझिम आहे थोडासा, पण म्हटलं जाऊ दे, बघू तवर चाललं जातं. तर चला, तेवढंच होता. बाय.